सो नमस्कार, तर आज आपण चाललो आहे आपल्या कर्जतमध्ये दांडिया नाईट बघायला. ॲक्च्युली फर्स्ट टाईमच हे होणार आहे. म्हणजे कर्जतमध्ये नवनवीन कार्यक्रम होत असतात, जसं की तुम्ही माझ्या आधीच्या पेजवर बघितलंच असेल, खूप सारे कार्यक्रम ह्या आधी पण आपले झालेत, पण दांडिया नाईट ह्यावेळेस फर्स्ट टाईम आहे. सो मी पण चालले आणि तुम्ही पण माझ्यासोबत चला, म्हणजे तुम्हाला पण मी दाखवणार आहे. सो चलो let's go. कशी आहेस? तर तुम्ही कशा आहेत?
हा, सध्या मी इकडेच आहे.
And she is celebrity anchor Pratibha Patil. आणि तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, तुम्हाला माहितीच असेल. आणि ह्या कार्यक्रमांमधूनच आमची खूप छान ओळख झाली आहे.
समुदाय आहे तर मल्टिपल.
सगळे एक्सायटेड होतात का? क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्यांनी. खूप जास्त प्रेम आजपर्यंत कर्जतकरांनी दाखवलंय, बरोबर आहे का कर्जतकर? Make some noise!
नमस्कार कर्जतकर. निसर्गाचं सौंदर्य जेवढं प्रसिद्ध आहे, कर्जतचा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा जेवढा प्रसिद्ध आहे आणि सगळ्यात महत्वाचं कर्जतचा वडापाव जेवढा प्रसिद्ध आहे तेवढाच प्रसिद्ध आवाज कर्जतच्या महिलांचा आहे. इथे माझ्या मागे आहे, मी त्यांना विचारू इच्छिते की काय त्या महिलांचा आवाज तर मी ऐकूनच जाणार आहे. अरे करायचा का मग अंबेचा उदो उदो? आई तुळजा भवानी आईचा, अरे रेणुका मातेचा, आई सप्तशृंगीचा.
आणि खरंच मला एक गोष्ट अनुभवायला मिळाली की आपल्या कर्जतच्या सर्वच महिला जिथे इथे उपस्थित होत्या त्या सगळेच त्यांचे पर्सनल प्रॉब्लेम्स, पर्सनल लाईफ सगळं विसरून आनंदाने नवरात्री उत्सव सेलिब्रेट करत होत्या.
आता या दोघींमध्ये कोणाला तरी एकाला प्राईज द्यावंच लागेल असं कन्सिडर करता अं, काय करता, एखादा छान उखाणा घ्या, ज्यांचा चांगला असेल त्यांना पण प्राईज देऊ.
पत्रावळी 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 भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, संदीप रावांचं नाव घेते, वाट पाहिजे सोडा.
कसलं आहे तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, असं काही झालेलं नाही. डायरेक्ट नाव घेऊन रिकामं झालेलं आहे. बरं, तुमचं नाव काय आणि गाव कोणतं?
माझं नाव सो जोशना संदीप ठोंबरे, मी कर्जत भिसेगाव.
तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. मला सांगा, हा नवरात्र उत्सव आहे तर देवीचं सगळीकडे पूजन केलं जातं, बरोबर? सो साडेतीन शक्तिपीठ देवींची नावांसहित लोकेशनची ताई सगळ्यात पहिल्यांदा स्टेजवरती येईल, तिला आपण तो चान्स देऊया सांगायचा. ठरू, चला सगळ्यात पहिल्यांदा या आल्या होत्या, यांना चान्स देऊ.
अ, कोल्हापूरची महालक्ष्मी, अ, तुळजापूरची तुळजाभवानी, अ, माहूर गडावरची देवी रेणुका देवी आणि मेन राहिली.
नेक्स्ट.
कोल्हापूरची महालक्ष्मी, रे माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी आणि वणीची सप्तशृंगी. माझं गाव कर्जत, नाव प्रिया सचिन सांगळे.
प्रियाताई, उपवास नाही आहेत का तुमचे? तुमच्या आवाजावरून तुम्ही एक्स्ट्रा जेवण आल्याचा भास होतोय. ओके, तुम्हाला काय वाटतं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं नंबर देऊया. एक नंबरसाठी किती जणांचे हात वरती आहेत? ओके, दोन नंबरसाठी किती? बाई, हा काय प्रकार?
राजेश भानुशाली, गाव अं, कच्छ गुजरात, कर्जत.
गाव कोणतं? कच्छ गुजरात. इथे कुठे राहता? बरं निकिताजी, तुम्हाला जाते या क्विजचं नेक्स्ट बक्षीस. एकदा जोरदार टाळ्या निकिताजींसाठी झाल्या पाहिजे. की आपण अनुष्काच्या हातून काढूया.
काय बोलते?
अनुष्का, प्लीज कम थोडासा कन्व्हिन्स करा ताईला.
किती कंटेंट पाहिजे तुला आता? काय बोलते? अय्या, हो काय, thank you. हो नक्कीच.
या आणि आपण वळणार आहोत पुढच्या प्रश्न. आता मी
प्राईज एकदा जोरदार टाळ्या ज्योतिताईंसाठी झाल्या पाहिजे. प्लीज नेक्स्ट बक्षीस द्या. ओके, यानंतर मी सांगेन ती गोष्ट.
So yeah, that's it. Until then bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.